हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सोमवार आहे आणि 18 तारीख, रुद्रच्या आज स्कूलचा पहिला दिवस आहे. आणि आज मी ना थोडंसं लवकर उठले, कारण ह्यांची फर्स्ट शिफ्ट आहे आणि फर्स्ट शिफ्ट असली की सगळी जिम्मेदारी माझ्यावरती, सगळा लोड येऊन पडतो. आणि मला आता म्हटलं होईल का नाही, पहिलं सवय होती पण अजून रुटीन लागायला व्यवस्थित थोडा टाईम जाईल, तर म्हटलं पहिल्यांदा लवकर उठूया. तरी मी कालच सगळ्या गोष्टी शोधून त्याचं सगळं व्यवस्थित शोधून ठेवलेलं होतं, इस्त्री वगैरे कपडे करून सगळंच त्याचं शोधलेलं होतं. पण तरीही म्हटलं चला अर्धा तास लवकर उठू, म्हणून आज मी 7:30ला उठले होते आणि लवकर आवरलं. अजून तरी अर्धा तास अजून बाकी आहे. आंघोळ वगैरे झाली आणि I card ना जवळजवळ 25 मिनटं I card शोधत होते, कारण ना काल मी शोधून ठेवलं होतं, पण ह्यानं खेळता खेळता काय तर बघ तिथं त्याची खेळण्याची पिशवी आहे त्या सोफ्यावर, जे तिकडनं गावाकडनं छोटे छोटे काय काय घेऊन आलेलं त्याच्यात भरलं आहे, त्याच्यात त्यानं I card टाकलं होतं आणि अख्खं घर पालथं घातलं, मला आय कार्डच सापडेना. म्हटलं आता जाऊ दे आजच्या दिवस, मग उद्या देऊया I card असं मी ठरवलं. आणि सहज आता त्या पिशवीत बघायला गेले तर त्याच्यामध्ये I card आहे. हे सगळं ना हा करतो हा. आणि आज त्याला मी ना शिराच दिलेला आहे, म्हटलं चला पहिला दिवस आहे तर आज आपण शिरा देऊया.
मम्मा थांब, मी पण सांगतो.
हां,
की कोई चोर ना ले जायची है.
आणि कोणी चोर ना घेऊन जाईल ना, चोरी करून घेऊन जाईल म्हणून त्याने I card पिशवीमध्ये ठेवलं होतं. आणि मी सकाळपासून शोधते येड्यासारखी इकडं तिकडं. आणि आता माझा हे जे स्ट्रगल असतो ना फर्स्ट शिफ्ट असल्यानंतर, तुला नाही रे त्या चोराला बोलले. आणि हा जो माझा फर्स्ट शिफ्ट असल्यावर स्ट्रगल असतो ना, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा ना माझ्या मैत्रिणीचा म्हणजे काकीचा असतो आमच्या, कारण न्यायची जिम्मेदारी त्यांच्याकडे असते, त्याच्यामुळे एक मोठं काम माझं वाचतं आणि मला जाऊन यायचा माघारी तो ताप वाचतोय. तर आता सगळं आवरलेलंच आहे आणि आज माझ्याकडे टाईम आहे, पण झाडू वगैरे जर मारत बसली ना तर रुद्र पुन्हा खराब करतो, त्याच्यापेक्षा मी त्याला सोडून येते आणि नंतरच मग झाडू वगैरे मारते, कारण अजून त्याचं पण थोडंसं बाकी आहे, मेकअप करायचा राहिला आहे त्या आय कार्डच्या नादामध्ये. आणि ह्याचंसुद्धा ना गावाकडे खूप जास्त थंडी होती, एवढी थंडी होती ना, त्याच्यामुळे असे चेहरे पूर्ण असे कडकले, त्याचा पण पूर्ण चेहरा कडकलाय.
मी ऐकायचं नालायक.
आणि इथं आल्यानंतर एवढी थंडी नाही, इथं नाही एवढी थंडी, काहीच वाटतच नाही अजून तरी थंडी. मग पुढे काय माहीत, अजून आठवड्याभरात चालू होईल, पण इथं अजून एवढी नाही आहे थंडी. तरी पण आता त्याला मॉइश्चरायझर वगैरे लावायला चालू केलं पाहिजे. तर आता मी त्याला शूज घालून देते, जे की मला अजिबात आवडत नाही शूज घालायला. मला स्वतः पण एवढे शूज घालायला आवडत नाही आणि त्याला रुद्राला घालून द्यायला पण आवडत नाही, मला कंटाळाच येतो. पटकन ते बसत पण नाही शूज आणि त्याच्यामध्ये उगाचच ते लेकराला बी त्रास आणि आपल्याला बी त्रास असं मला वाटतं. त्याच्यामुळे मला तर नको वाटतं. ते सँडल असले की बरं असतं, पटकन सँडल घालून द्या, काहीच टेन्शन राहत नाही. पण चला आता स्कूलचे जे नियम असतात ते आपल्याला फॉलो करावेच लागतात. आणि पाऊस होता तोपर्यंत ठीक होतं, पण आता सुट्टी लागेपर्यंत त्याला कंपल्सरी शूज हे घालावेच लागणार आहेत.
रुदू, कुठे चालला रे तू?
स्कूल.
स्कूलमध्ये चालला?
हा.
आणि तू एवढ्या दिवस कुठे गेला होता? स्कूलमध्ये का नव्हता जात तू?
घरीच होता 2 दिवस आपल्या.
हां.
2 दिवस आता गावात चाललाय.
गावाला चाललाय का? अरे, आता स्कूल सुरू झाली, आता कुठे गावाला जातोय तू?
ए, जा दे के.
नाही नाही नाही, चल, कोण सोडा येणार आहे तुला स्कूलमध्ये?
काकी.
काकी येणार आहे. तर गेला आता रुद्र आणि तो गेल्यानंतर आता मेन म्हणजे चला आज मशीन पण चालू करायचं आहे, त्याच्यामुळे आता पटपट. आणि खाली येतानाच आता एक जण विचारत होती की रिकामी आहेस का, काम आहे, त्यांचे काहीतरी अर्जंट आहे. तर म्हटलं आता मी जाऊन माझं घर आवरते, 10-11 वाजता आहे म्हणून सांगितलं आहे. तरी रुद्र जाईपर्यंत 9:30 वाजतात, त्याच्यामुळे 10:30पर्यंत तर माझं घरातलं सगळं होऊन जातं. म्हणजे मी लागून सगळी कामं एकसाथ करत असते. आता झाडू मारला की लगेचच फरशी पुसते, टाईमपास करत नाही, कारण मग पुन्हा फरशी पुसताना पुन्हा पहिलं झाडू मारावा लागतो. त्याच्यामुळे पहिलं झाडू मारायचं पटकन आणि त्याच्यानंतर मग पटकन फरशी पुसून पण घ्यायची सातमध्येच, म्हणजे दोन्ही कामं ना एकसाथ होऊन जातात. तर चला आता लागते कामाला, कारण बरंच काम पेंडिंग पडलं आहे. परवापासून काम येतं आहे, पण मी सांगितलं मी लवकर काय देणार नाही. माझं पण थोडं, मला पण थोडंसं रिलॅक्स करू द्या, त्याच्यामुळं पण आज एक अर्जंट आहे तर तेवढं एक करून देते. त्याच्यामुळं आता पटपट हे पहिलं सगळं राडा आवरते, हे रूम बेडरूम दोन्ही आवरते आणि मग आपल्या आपल्या कामाला लागूया, कारण भरपूर दिवाळी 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 गेली दिवाळी, आणि दिवाळीचं नुसतं असतं की दिवाळी आली दिवाळी आली, एकदाशी गेली ना की मग आपल्या आपल्या रुटीनला सुरुवात.
रुद्राला सोडल्यानंतर माझी खऱ्या अर्थाने म्हणजे रुटीनला सुरुवात होते किंवा कामाला सुरुवात होते, कारण तो गेला की मग मला पटपट सगळं आवरावं लागतं. त्यामध्ये सगळ्यात पहिलं तर मी झाडू पोछा दोन्ही सोबत करून घेते आणि जे काही सोफ्याचे कवर म्हणजे नीट करते, झाडून वगैरे घेते, ते सुद्धा थोडंसं झाडून घेते. म्हणजे त्याच्यावरती पण रुद्र ना दिवसभर काही ना काही खात वगैरे असतो, तर ते तुकडे वगैरे बिकडे पडलेले असतात आणि आमचा सोफा हा नीट कधीच राहत नाही सकाळपर्यंत, तो असाच झालेला असतो. आता काय केलं होतं त्याने, मी टिफिनमध्ये काय दिलं आणि व्यवस्थित भरला का नाही तो बघायला गेला आणि त्याने सोफ्यावरतीच अर्धा शिऱ्याचा डब्बा तो खाली केला आणि म्हणून मग मी आता ते पटकन कवर उचलला आणि बाहेर नेऊन झाडून तिथंच ठेवून दिला आहे, कारण आता त्याला ते चिकटलेला राहतो. शिरा म्हटलं की ते बारके बारके कण असतात, ते चिकटून राहतात, तर आता ते धुतल्याशिवाय वापरता येणारच नव्हतं.
बघा घरातलं सगळंच आवरले, साफसफाई सगळी कंप्लीट झाली आणि कालच संध्याकाळचे पार्सल आलेलं होतं पण ओपन करायचं राहिलेलं. तर मी ना हा घर सोप मागवलेला आहे आणि पूर्ण रिमूव्हिंग बॉडी स्टँड इथे लिहिलं आहे बघा. आता मॅजिक सोप आहे, फेस आणि बॉडीसाठी दोन्हीसाठी आहे, ऑल स्किन टाईप आहे, सगळ्यासाठी आहे. थोडासा महाग पडतो बरं का हा, कारण एवढू एवढूसा साबण आहे, महाग आहे हा.
पण माझं चेहऱ्यावरचं टॅन तर हळूहळू जातो, तर काळपटपणात जातो, पण जे हातावरचं हे काळपटपणा बघा, हात आणि चेहऱ्यात किती फरक दिसतो, तर हा जातच नाही लवकर, कारण हात ना खूप जास्त जसे कामांच्या आहे ना खूप खराब झालेला असतात, त्याच्यामुळे मी हातासाठी हा घेतला. म्हटलं झालं तर झालं कमी, पण मला माहीत नाही की याचा खरंच रिझल्ट आहे का नाही, कारण मी अजून वापरलेला नाही आहे पहिलं कधी, फर्स्ट टाईमच घेतला. तर म्हटलं बघू. एका साईडनेच ना असं रफ स्ट्रक्चर असतं, जसं की आपली जी घाण असते ना स्किनच्या वरची ते निघून जाईल, रफ आहे थोडंसं असं खरखरीत, आणि एका साईडने असं मऊ आहे, जे मॉइश्चरायझर वगैरे स्किन करतं असं लिहिलं होतं त्याच्यामध्ये. खरंच खरंच असेल, कारण असं जस्ट मी लावलं ना तरी पण इथं मॉइश्चरायझर झाल्यासारखं होतंय. मला हा काहीतरी 200 रुपयांना पडला आहे, 200 का 250ला पडला आहे काहीतरी. तर मला खरंच कमेंट करून सांगा की खरंच चांगलं आहे का नाही, कारण मी यूज नाही करणार अजून एखाद दिवस. तुमच्या कमेंटची वाट बघेल की खरंच चांगलं आहे का नाही, त्याच्यानंतरच यूज करेन. उगाच पैसे वेस्ट नको जायला, रिटर्न तर करता येईल ना जर चांगला नसेल तर. कोणी यूज केला असेल तर, मी तर काही यूज केलेला नाही आहे, पण तुम्ही सांगा मला याचं काही फायदे वगैरे आहेत का. तसं ह्याच्यामध्ये ना दुसरं काही एवढं हे नाही आहे, मेन जे इन्ग्रिडियंट्स आहेत ना तेच आहे, जसं की चंदन वगैरे, कोकोनट ऑइल, कस्टर्ड ऑइल आणि ग्लिसरीन, गोट मिल्क वगैरे, मुलतानी मिट्टी आणि कोको बिटासी बटर वगैरे आहे. एवढंच आहे, त्यात जास्त काही नाही आहे. आणि जे नैसर्गिक घटक आहेत तेच आहे त्याच्यामध्ये, केमिकल असं काही नाही आहे, पण तरीही मला भीती वाटते वापरायचं. आता थोडंसं हे बघा पिंपल्स वगैरे आहेत ना जायला लागले, तर उगाच पुन्हा येणं काहीतरी यायचं अजून, त्याच्यामुळे तर नक्कीच कमेंट करून सांगा चांगला आहे का नाही. आणि मी आता असंच भरून ठेवते, नंतर तुमच्या कमेंट आल्या ना त्याच्यानंतरच यूज करायला चालू करेन. आणि नाहीच तुम्ही नको म्हटला तुम्ही तर मी रिटर्न करून टाकेन, काय रिटर्न तर जातच प्रत्येक प्रोडक्ट. तर चला आता ठेवते हे भरून.
तर आता म्हटलं थोडंसं गॅलरीतून जे झाडं आहेत ना ती काही झाडं मला कमी करायची होती. ही तुळस तर ना मी आत्ताच लावलेली होती, मला वाटतं 1.5-2 महिने पण नसतील झाले, आणि इतक्या पटकन ती इतकी मोठी होती ना, आणि जेवढी मोठी तुळस ना तेवढं ते छान वाटत नाही, कारण थोडंसं जुनी झाल्यासारखं वाटतं आणि त्याची पाला पण एवढा असा टवटवीत नसतो. तर मी म्हटलं आज ती काढून टाकूया. आणि त्याला ज्या मंजुळ्या आलेल्या आहेत ना त्या मग आता त्या कुंडीमध्ये टाकते, म्हणजे ते पुन्हा उगवून येईल छान छान अशा. आणि बाटलीतलं जे झाड होतं ना तो पण इतकं उंच झालेलं आणि ते दिसायला छानच नव्हतं वाटत. तर आता ते अगदी बॉटलच्या झाकणापर्यंत मी कट करून घेणार आहे, जेणेकरून तिथून पुन्हा ज्यावेळेस ते फुटल ना त्यावेळेस ते अगदी गच्च भरून आणि खूप छान दिसेल दिसायला. त्याच्यामुळे आता मी ते पूर्ण कट करून घेतलं बघा ते बॉटलमधलं. आणि त्याचबरोबर हे आंब्याचं जे झाड आहे ना ते पण आज काढून टाकणार आहे, कारण त्या झाडामुळं म्हणजे नको वाटते त्या आंब्याचं, काही त्याला वाढत पण नाही आहे आणि ते काही गॅलरीमध्ये थोडीच त्याला आंबे बिंबे येणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं ते पण काढून टाकते. आणि सगळं आज जे आहेत ना, कारण मला त्याच्यामध्ये ते मोगऱ्याचं जे झाड मी लावलं होतं बॉटलमध्ये कटिंग ठेवलं होतं आणि त्याला मुळे आलेल्या आहेत, त्यामुळे म्हटलं ते त्याच्यामध्ये लावते ते आंब्याचं झाड काढून, कारण त्या आंब्याचा काही एवढा फायदा पण होत नव्हता. आणि तुळस तर इतकी जाम बसलेली ना, उपटता उपटतच नव्हती मला.
लवकर निघतच नव्हती, कारण त्याची माती पण ना, जेवढं झाड मोठं असतं ना तेवढी त्याची माती ना कडक होत जाते आणि मग ते उपटताना किंवा काढताना खूप अवघड जातं त्याच्यामुळे. तर आता कोणतंही झाड लावायचं असेल ना, मला कमेंट आली होती की कटिंग कसं काय उगवलं वगैरे, तर मी तुम्हाला एक साधी आणि सोपी ट्रिक देते, काहीही एवढं काय करायची गरज नाही. मी काय केलं होतं तुम्हाला सांगते. खाली रस्त्याच्या कडेलाच तिथे एक जास्वंदाचं आणि मोगऱ्याचं झाड आहे, तर तिथूनच मी ना एक एक दांडी कट करून आणली होती आणि कट करताना त्याचा खालचा पार्ट आणि वरचा पार्ट दोन्ही कट करायचा, मधली जी दांडी असते ना तीच फक्त काठी घ्यायची आणि पाण्यात ठेवून द्यायची. 15 ते 20 दिवसाने ते आपोआप उगवून येतं. तर बघू शकता मी बऱ्यापैकी झाडं कमी केले, ती थोडंसं छान वाटायला लागलं. आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते की मोगऱ्याचं सुद्धा मी इथं झाड लावलं आहे. काय करायचं, लावताना फक्त माती आहे ना ती भुसभुशीत करून घ्यायची आणि ज्या मुळ्या आलेला झाड आहे ते डायरेक्ट ह्याच्यामध्ये लावायचं, बाकी काही टाकायची गरज नाही आहे. आता बघू शकता कसलं मस्त असं ते फुललेलं आहे. मधले दांडे आहे ना ती कट करायची, म्हणजे त्याला साईडने असे कोंब यायला चालू होतात आणि खूप छान आहे.
तर मी आणि रुद्दू आलो घरी आणि रुद्दूचं काय चाललंय बघा. काय रे, काय रे?
मम्मा, मुझे बड़ा का बड़ा आदमी बनना है.
हाँ, बड़ा होकर क्या बनना है?
बड़ा आदमी.
बड़ा आदमी. आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल? काय करावं लागेल त्यासाठी? रात्रभर रात्रभर काय करायला लागतं?
पढ़ाई पढ़ाई.
पढाई करायला लागती वय रात्रभर.
मुझे बड़ा होकर.
तर आता रुद्राला घेऊन आले, आता घरी जायचं आणि जेवायचं. तर आज माझं खूप पटपट मला रिक्षा मिळाली. आ
मुझे बड़ा होकर कोई बड़ा करना, किसी से बात करना है.
अरे बापरे, ह्याला मोठं कशाला व्हायचं माहिती आहे? फाईट करायला. कुणाचं काय तर कुणाचे काय स्वप्न आहे ती. अवघड आहे बाबा. चल घरी.
मैं तुमसे पहले पहुंच जाऊंगा.
<laughs> काय झालं?
तर आता फेब्रुवारी महिन्यामध्ये रुद्र 5 वर्षाचा कंप्लीट होईल आणि म्हणून आता आपलं कितीही प्रेम असलं, आपल्याला कितीही मया येत असली तरीही आता मी ठरवलं आहे की नाही, त्याला आता स्वतःच्या हाताने खायला लावायचंच. त्यामुळे आता मी देत नाही त्याला, माझ्या हाताने नाही चारत. त्याला म्हणते तुझं तू तुझ्या हाताने खा, माझं मी माझ्या हाताने खाते. थोडा सवय लागायला टाईम लागेल पण तो खाईल आणि खातोय बऱ्यापैकी आता. आणि कसं असतं, आपल्या आयांना वाटतं बापरे माझं पोरगं माझ्या माझ्या हातानं चारायचं, तर ते कधी कधी ठीक आहे, पण आता मी त्याला सवय लावणार आहे त्याच्या स्वतःच्या हातानं खायची. त्याला पण सवय लागली पाहिजे, काय प्रत्येक वेळा आपण असूच त्याला चारायला असं नसतं त्याच्यामुळे. आणि मला आता गावाकडे गेल्यावर बरेच जण म्हटले की तो जोपर्यंत स्वतःच्या हाताने खाणार नाही तोपर्यंत त्याची बॉडी काय बनणार नाही असं म्हटले बरेच जण. आणि मला असं वाटतं की तो ज्यावेळेस स्वतःच्या हाताने खातो ना त्यावेळेस कमी खातो आणि ज्यावेळेस मी चारते ना त्यावेळेस जास्त खातो असं मला वाटतं. कारण मी तो असं बसलेला असतो आणि मी त्याला भरपूर चारत असते. तर संध्याकाळी आता आम्ही भाजीला गेलो. गावाकडून आल्यानंतर भाजी आणलेलीच नव्हती, तिकडनं आणलेलं आहे, पण सारखं सारखंच तेच गवारीन वांगीन ते खाऊन कंटाळा येतो. त्याच्यामुळे म्हटलं चला भाजी घेऊन येऊया. त्यामुळे मार्केटला गेली. जास्त अशी गर्दी नसते, तर भाजी मी नेहमी ना एकाच काकीकडनं घेते आणि सगळी तिथंच घेते, म्हणजे पटकन पण घेऊन होते. आणि येता येता त्या दोघांना एकाला लस्सी प्यायची होती, एकाला आईस्क्रीम खायचं होतं, त्याच्यामुळे ते दोघंजण गेले होते डेअरीमध्ये. मग म्हटले या तुम्ही निवांत, मी उभा राहते. एकाचं जर पटकन झालं लगेचच कोण घेऊन आलाय की त्याला कोण आवडतो, कारण तो माझ्यावरच गेलाय, मलाही कोण आवडतो. आणि बघा मला सांगत होता मला भेटला, पण दुसऱ्याचं काही तर झालेलं नव्हतं. आता किती वेळ लागतोय काय माहीत. आणि मग माझं मेन मेन काम होतं ते मी करून आले होते. बघा एक अर्जंट मला ह्या ब्लाऊजला बाही लावून द्यायची होती, आत्ताच आणून दिला होता, अर्जंट होता. आणि अर्जंट असले की थोडंसं पैसे जास्त भेटतात. आणि सोबत मी एक फूट पण आणलं आहे, जे पोटली बटन किंवा पायपिंगसाठी लागतं ना ते सिंगलवाला आणलेला आहे. आणि बघू शकता आता मला याला ना लावून घ्यायचं आहे. तर म्हटलं चला पटकन आपण आता बाह्या लावून ठेवूया, कारण त्यांना मी 7:30ला यायला सांगितलं होतं. मी भाजी आणायला निघायच्या 5 मिनटं आधी त्या आलेल्या होत्या, म्हणून मग पटकन भाजी घेतली आणि लवकर आले.
अजून भाजी पण पिशवीतनं काढली नाही, कारण 6:30च्या वर टाईम झालेला होता. आणि लावूपर्यंत आता मला 7:15पर्यंत तर जातीलच. म्हटलं चला पटकन पहिले हे काम करून घेते आणि मग बाकीचं आपलं जे घरात नाही ना ते निवांत केलं, आरामात केलं तरी चालतंय. म्हणून मग आता बाही लावून घेते. आणि मेन म्हणजे ह्या बाहीला ना सरळ भागाने लावायची होती, अशी जी उलट्या भागाने आपण लावतो ना तशी नव्हती लावायची, कारण जे स्लीवलेस ब्लाऊज दिला होता त्याला पायपिंग होती, त्याच्यामुळे मग तशी लावायची होती. तर थोडा थोडा वेळ जातो, कारण टाईम जातो त्याच्यामध्ये, नीट बघून करावं लागतं. आणि त्यात जर मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल ना थोडंसं प्रॉब्लेम येतातच फिटिंगमध्ये. तर आता हे पटकन करून घेते. आणि त्याच्यानंतर मेन माझं काम आहे ते म्हणजे मला भाज्या वगैरे व्यवस्थित ठेवायच्या आहेत फ्रीजमध्ये, कारण आणल्यानंतर तिथंच तसंच ठेवायचं मलाच पटत नाही ते. आणि देवाच्या पण थोड्याशा वस्तू मी आणल्या होत्या, धूप वगैरे संपलेलं होतं तर तेच मला आणायचं होतं, मग ते सगळं आणलेलं. रुद्राला सांगत होती जा मंदिरात ठेवून ये खाली मंदिराच्या तिथे. आणि तो माझी सगळी कामं ऐकत असतो, कधीही त्याला काम सांगा तो नाही म्हणणारच नाही. तर भाजीला पण ह्यावेळेस बऱ्यापैकी आणलं होतं. एवढं भाजीला आणलं ना की मग एक आठवड्याचं काहीच टेन्शन राहत नाही, भरपूर असतं. पण भाज्या इतक्या महाग आहेत ना आज तर, म्हणजे इतक्या महाग होत्या की घेऊ का नको वाटत होतं, पण घ्यावं तर लागतंय ना. बघा माझ्या हातातली जी पिशवी आहे ना त्याच्यामध्ये मी पावट्याच्या शेंगा आणल्या, 40 रुपयाला पावशेर होत्या. त्याला म्हटलं बाबा 20 रुपयाचे जेवढे येतील ना तेवढ्याच दी, कारण आम्हा दोघाला ती रस्सा भाजी करायला तेवढं भरपूर होतंय. आणि इतक्या महाग भाज्या झाल्यात ना की खायचं का नाही हाच मोठा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि कांदे वगैरे तर स्वस्त व्हायचं नावच घेना, आणि बटाटे तर विचारूच नका, 40 रुपयाला अर्धा किलो आहेत, 80 रुपयाचे किलो बटाटे आहेत.
घेऊ का नकोच वाटत होतं, पण तरी घ्यावे लागले. फक्त एवढे जे 1 किलो बटाटे आणि 1 किलो कांदे आहेत ना, ते काहीतरी 140 का 130 रुपयांचे होते. अवघड आहे म्हटलं. आणि त्याचसोबत फ्रूट पण आणले होते. फ्रूट तर कंपल्सरी असतात, रुद्राला लागते, त्याच्यामुळे वरचेवर वरचेवर ते पण आणत असतात. पण मी मार्केटमधून थोड्याफारच गोष्टी आणते, जास्त नाही आणत. तर आज मी पालकची, हिरव्या माठाची आणि शेपूची भाजी आणलेली. तर आता ती भरून कशी ठेवते सांगते. कारण ना अशा भाज्या काय होतात, कागदात ठेवल्या की ती गळतात, म्हणजे खराब होऊन जातात. त्याच्यामुळे मी काय करते, पेपरमध्ये त्या व्यवस्थित गुंडाळते आणि ती फ्रीजच्या खालचा जो कप्पा असतो त्याच्यामध्ये ठेवते. काहीच होत नाही भाज्यांना. ट्राय करून बघा, कारण माझ्या तर जशाच्या तशा राहतात आणि ज्या बाकीच्या आहेत मग त्या कंटेनरमध्ये ठेवते. तर बघा, असा फ्रीज भरलेला असला ना की मग आपल्याला मन शांती झाल्यासारखं वाटतं, भरपूर म्हणजे छान वाटतं एकदा का फ्रीज भरला तर. आणि इथं खालच्या साईडला तुम्हाला दाखवते की मी जी हिरव्या भाज्या असतात ना त्या अशा पेपरमध्ये गुंडाळून ठेवते, जेणेकरून ते जास्तीत जास्त दिवस अजून चालतील. आणि आज करणार होती ती म्हणजे शेपूची भाजी, तेही थोडी वेगळ्या पद्धतीने, कारण एक रेसिपी बघितली होती जी की खूप trending ला चालू होती आणि बरेच जण म्हटलं की टेस्टी आहे वगैरे, तर तशी करते. नेहमी आपण थोडंसं वेगळं करते, पण ह्यावेळेस ना कांदा टाकून आपण जे करतो तेच कांदा पूर्णपणे स्किप होता या रेसिपीमध्ये. डायरेक्ट तेल टाकायचं, लसूण थोडासा टाकायचा आणि मग टोमॅटो जो चिरलेला होता ना तो टाकायचा आणि टोमॅटोमध्ये मग भाजी करायची, मटकीची डाळ किंवा मसूरची कोणतीही डाळ टाकून. आणि खरंच खूप टेस्टी लागत होती, मला तरी पर्सनली खूप आवडली. आणि मिरचीचा जो काही वाटण आपण तयार केलेला असतो ना ते आधी तेलामध्येच टाकायचं टोमॅटोसोबत आणि सगळ्यात शेवटी मग. आणि ह्यावेळेस मेन म्हणजे सुक्की करते मी, कारण शेपूची भाजी ना सुक्की चांगली लागते, पण कधी कधी पुरत नाही, त्याच्यामुळे मग गरगटा भाजी करावी लागते. पण सुक्कीसुद्धा मस्त टेस्टी असते. ज्या पण वेळेस मी भाजी घेऊन येते त्यावेळेस लगेचच आमच्या साहेबांचं असतं काय काय भाजी आणली, आणि त्यांना ह्याच्यामध्ये ना पालक, शेपू, मेथी असल्या हिरव्या भाज्या दिसल्या की लगेच म्हणणार ह्या ज्या भाज्या आहेत ना मी कामावर जाईल ना त्यावेळेस तू तुझं तू करून खा, आत्ता मला असल्या नको आहे. तरीही मी आज जबरदस्ती शेपूची भाजी केली. बघा आपण किती कॉम्प्रोमाइज करतो ना ह्यांच्यासाठी की नाही, त्यांनाही भाजी आवडती तर आपण पण थोडीफार खातो. आता मला वांग्याची आवडत नाही तरी मी त्यांच्यासाठी वांग्याची भाजी करते पण आणि खाते पण. पण समोरचं आपल्यासाठी ना अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही, कधीच म्हणणार नाही बाबा तुला ही भाजी आवडती तर मी आज खातो तशीच ती, असं अजिबात नसतं बरं का. तरीही मी आज जबरदस्ती खाऊ घातलीच होती, कारण संध्याकाळचं एवढं भूक नसते त्यांना, त्याच्यामुळे थोडंफार चालतं. तर मस्त जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आता पटपट आवरून घेते किचन. किचन आवरल्याशिवाय झोपच लागत नाही, त्यामुळं मग सगळ्यात पहिलं आता किचन आवरायचं. आणि मी ठरवते की मी या खिडकीच्या कट्ट्यावर तिथं काहीच ठेवणार नाही, तरी माझ्या रुद्राचा टिफिनचा डब्बा, बॉटल ते तिथंच जातं, पालथं करून मी ठेवत असते. स्कूलमधून आल्याल्याच लगेचच त्यातलं पाणी काढून व्यवस्थित ठेवते, कारण दुसऱ्या दिवशीपर्यंत मग ते सुकून जातं आणि मग ते चांगली राहते बॉटल, त्याच्यामुळे. तर आता हे पटपट सगळा जो राडा पडलेला आहे तो आवरते.
तर आता सगळं किचन वगैरे आवरून झालं आहे, सगळंच काम झालं आहे, कचरा वगैरे पण बाहेर ठेवून दिला. आता रुद्राला दूध प्यायला देते, मी पण पिते आणि लवकर झोपणार आहे, कारण लवकर झोप येते आता, कारण कंटाळाच इतका येतो ना की झोप येते. तर रुद्राला मी नेहमीच ही जी पावडर आहे ना तीच देत असते, म्हणजे अमूलची प्रो प्रोटीन पावडर आहे ना तीच त्याला देते दुधामध्ये. कारण ना त्याला कधी कधी मी म्हणत असते की कधी कधी हळदीवालं पण पे, पण तो पितच नाही. साखरेवाला तर अजिबात नाही, त्याला ही पावडरच चॉकलेटची लागते आणि तरच तो दूध पितो, नाहीतर मग पितच नाही. आणि त्याचं तर सुरू होतं की मलाच फिरवू दे ना, मला मिक्स करू दे. आणि मला भीती वाटत होती सांडायची, कारण सारखा तो दूध सांडत असतो. काल रात्री पण त्याने सांडलं होतं, त्याच्यामुळे जास्त लक्ष ठेवावं लागतं. तर चला आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशाच एका न्यू ब्लॉगसोबत, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.